हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज गुरुवार आहे, अकरा तारीख आहे आणि आज आई आबांचा जाण्याचा दिवस आहे. ते जळगावला आता परत चाललेत. नेहमी ते वन मंथ, एका महिन्यासाठी तीन आठवडे असं राहायचं, पण यावेळेला त्यांना नवरात्र सुरू होणार आहे म्हणून ते जास्त दिवस राहत नाही आहे, लवकर चालले आहेत. तर सकाळी सकाळी इथं रोणीची तयारी त्यां तेच करायचे. ज्या दिवसापासून आई आबा आलेले होते त्या दिवसापासून रोणीचं बघ रोणीची तयारी जी आहे ते आई आबाच करायचे नेहमी.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनात् मृत्युर्मोक्षीय मामृतः.
सगळी तयारी आई आबा दोघं मिळून इथं करायचे. मी फक्त सकाळचा जो टिफिन आहे तो तेवढा तयार करायची. आंघोळ रोणीची त्याची आजीच घालायची. संपूर्ण तयारी आबा करायचे. म्हणजे आबांना असं असायचं की माझ्या नातूला अजिबात उशीर व्हायला नको. आणि इथे ना आबा रोणीचं जे दूध आहे ते थंड करतात. तर त्यांनी फॅन लावला, स्पून घेतला, त्याने हलवलं आणि रोणीसाठी ते दूध गार करून देत होते. रोणीचे सॉक्स घालणे, शूज घालणे, सगळं आबा इथं करत होते. आई त्याला तयारी करून द्यायच्या, कपडे आबा घालून द्यायचे. तर असे सगळे लाड जे आहेत ना रोणीचे इथे सुरू आहेत. आणि रोणीतला पण असं झालंय की माझे आबा माझ्यासाठी सर्व काही आहे असं त्याला वाट इथं त्याच्या मनामध्ये आहे. तर सकाळी सकाळी ना मी त्याला असंच सहज विचारलं की आबा आणि आईंना आज जाऊ द्यायचं का? तर तो रडायलाच लागला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हटला नाही, ते इथंच राहतील, मी आता जाऊ देणार नाही त्यांना. आणि आज ते जाणार आहेत म्हणून त्याला सांगितलंच नाही की आई आबा आज जात आहेत घरी असं. त्याला जर सांगितलं असतं तर रोनित शाळेत अजिबात गेला नसता. तर माहीत नाही आता आल्यावर रोनित काय करणार, रड खूप रडणार हे तर नक्कीच आहे आणि तो बोलणार पण नाही हे पण नक्की आहे. असो, तर इथं रोनितसाठी दूध थंड करण्याचं काम जे आहे ते सुरूच आहे. रोनितचं आरामात दूध पिणं जे आहे ते सुरू होतं आणि एका साईडला आबांचं सॉक्स वगैरे घालणं रोनितला सुरू होतं. तर रोनितच्या आधी आबांचं असं असतं, रोनित जेव्हा झोपलेला असतो ना त्याच्या आधी सकाळीच आबा उठतात, आंघोळ वगैरे करतात, तयारी कपडे घालून रेडी असतात. का तर रोनित उठल्यानंतर पूर्ण वेळ तो त्याला दिला द्यायला पाहिजे, म्हणजे स्वतःला वेळ नको जायला, त्याला तो पूर्ण वेळ द्यायला पाहिजे. म्हणून ते रोनितच्या उठण्याआधीच पूर्ण तयारी करून रेडी असतात. आणि रोनित उठला की मग त्याच्या मागे फिरत असतात. म्हणजे आजी आबांचं जे आजी आजोबांचं जे प्रेम असतं ते रोनितला इथे भरभरून मिळतंय आणि असंच पुढे पण त्याला असंच मिळत राहो अशीच देवाकडे प्रार्थना करेल.
मम्मी घरी गेला आणि अं,
हम्म. चल उभा राहा असं खाली, तेव्हा जाऊन दुसरा ते पाय उभा स्टँडअप.
आणि मग अं, मम्मीने ठेवून लावलं.
बर, तिथे का चावलेल्या ठिकाणी का? तर ते लावून ते लावून तर दे, ते लावून तर दे. ते
अरे घुसलं सुद्धा नाहीये.
घुसलं नाही का अजून? मग तू तसं करतच नाही तर काय? तू हात लावायचा ना, तू हातच लावत नाही त्याला. चल रे, सात तेरा होऊन गेले रे. ठीक आहे, चलो. केला आधी नमस्कार केला.
हो.
हम्म?
आ
ठीक आहे, चलो बाय करून द्या मम्मी त्यांना. चला, सात तेरा होऊन गेले बेटा. सात दिवसाला येऊन जातो तो, पाच मिनिटात येईल आता. चलो.
बाय
हा चल
मम्मी
आई ते आई टिक्का.
चल रे.
मम्मी चालली.
रोनित शाळेत गेला आणि त्यानंतर आई आबांचा पण टिफिन रेडी केला, कारण त्यांना पण नऊ वाजेपर्यंत जायचं होतं. रोनित गेल्यानंतर आई आबांनी पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर मग आई पुढचं आरती वगैरे करतात. तर आज कोबीची भाजी केली होती, रोनीला वेगळी केली, बिना मिरचीची बिना तिखट असं कोबीची भाजी रोनीला केली. त्यानंतर आई आबांची वेगळी भाजी बनवली आणि त्यांचा टिफिन जो आहे तो रेडी केला. त्यांना ट्रेनमध्ये खाण्यासाठी म्हणून चपात्या पॅक करून दिल्या आणि भाजी पण दिली आणि रात्री पण उशीर होईल त्यांना म्हणून पण एक्स्ट्रा चपात्या दिल्या, जेणेकरून रात्री घरी गेल्यावर आईंना करायला नको, थकलेल्या असतील प्रवासाच्या. आणि नाश्ता केला, पोह्यांचा नाश्ता बनवायचा होता. आईंचं पण आवरून झालं होतं, आबांची पूजा झाली होती, तर आई आरती करून घेत होत्या आणि त्यानंतर इथं मी पोहे करायला घेतले होते नाश्त्यासाठी. तर दरवेळेस ते थांबतात, पण या वेळेला नवरात्र होती आणि नवरात्रीला दिवा वगैरे लागतो, ज्योत लागते, तर मग त्यासाठी थांबले नाही ते, त्यांना लवकर जायचं होतं, नाहीतर अजून बऱ्याच दिवस जे आहे ते थांबले असते. तर पोहे केले होते मी नाश्त्यासाठी म्हणून. आणि पोह्यांमध्ये मी आधीच मीठ आणि थोडीशी साखर घालते, जेणेकरून साखर घातल्याने पण पोह्यांना जी टेस्ट असते ती खूप छान लागते. कांदा परतून घेतला होता, हिरवी मिरची, शेंगदाणे असं टाकून परतून घेतलं होतं, त्यात थोडी हळद घातली आणि पोहे जे आहेत ते तयार करून घेतले.
पोहे झाले होते आणि त्यामध्ये निंबू हवा, तर मग निंबू जे आहे ते चिरून घेत होती. आणि निंबूंना खूप सारे होते, कारण खाली जेव्हा भेळ पार्टी केली ना तर त्यातले बरेच निंबू शिल्लक होते. तर मग आईंना पण ते मी पॅक करून दिले, जेणेकरून घरी त्यांना तिथं वापरायला होतील. मला फारसे निंबू काही लागत नाही म्हणून. आणि पोह्यांबरोबर निंबू चिरून छान नाश्ता झाला पोह्यांचा. आणि तिघांना वेगळ्या वेगळ्या स्पून दिल्या होत्या, एकसारख्या नव्हत्या. तर तिघांच्या प्लेट्समध्ये ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या स्पून दिल्या होत्या मी. मिस्टरांनी पण आज लवकर त्यांचं आवरून घेतलं होतं, नाहीतर ते जरा आरामातच त्यांचं चालतं. पण आज आईबाबांना सोडायला जायचं होतं म्हणून ते पण रोनित जसा गेला तसा उठले आणि ते पण फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली, तयारी केली. त्यांना पण मी पोह्यांचा नाश्ता दिला, कारण ते आज ऑफिसहून परस्पर तिकडं जाणार होते. ऑफिसहून नाही, आबा आई आबांना स्टेशनवर सोडायला जाणार होते, तर तिकडनं परस्पर ऑफिसला जाणार होते. तर पोह्यांचा नाश्ता वगैरे करून झाला होता. आई आबांचा नमस्कार केला, आशीर्वाद घेतला.
भाऊ शांतता धरायची का? गाडी चालवा, गाडी चालवा. नातूकडे लक्ष ठेवायचं माझ्या दोघांनी, नातूकडे लक्ष ठेवा बस. <laughs> नाही, आता काय आहे तुम्हाला त्यांना जाऊ दे. त्यांना जायचंय व्यवस्थित जाऊ.
Bye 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 करो. Bye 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 bye.
आता काय दहा रुपयाचं भेटतं का?
आता डिसेंबरमध्ये आबा, डिसेंबरमध्ये आता
हा हो, येऊ बेटा, येऊ येऊ, काय हरकत नाही, येऊ. आता चालूच असेल येणं जाणं. आता तुम्ही दिवाळीला या.
रोनित घरात आल्या आल्या असा रडणार आहे ना.
नाही नाही, त्याला सांग
तू लावते कशाला?
काम होतं
ऑटोमॅटिक लागेल.
आबांना, काम होतं बेटा माझा, म्हणून जावं लागलं मला. अचानक फोन आला म्हणा.
जा. हो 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 हो.
इथे ना गाडीवरच बाटली राहिली होती, वरून पाण्याने भरून आणली होती आणि ती गाडीवर ठेवली तर ती तिथंच राहिली आणि मग पळत पळत जाऊन मी ती दिली.
आई आबा गेले आणि घरात आले मी आणि एवढी शांतता होती.
बऱ्याच दिवस राहिले आणि अचानक गेले ना तर खूप शांतता असते घरामध्ये, खूप हे वाटतं एकटं एकटं. आता काय करायचं. तर साडी आली आहे माझी, ऑनलाईन मागवली होती मी चार पाच दिवसापूर्वी, तर आली आहे, छान आहे, मस्त आहे. कलर माझ्याकडं तसला नव्हता म्हणून मी मागवली आहे. ती पण मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओ त्याचा पुढे मी शेअर करेल तुमच्याबरोबर. व्हिडिओ केला आहे मी त्या साडीचा, कारण पार्सल आल्या आल्या आधी मी ओपनिंगचा व्हिडिओ करून घेतला, जेणेकरून डॅमेज वगैरे असली रिटर्न करायला बरं. पण नाही, छान आली आहे, मस्त आहे. तर बघू. तर काल ना कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बसमधला एक हे होता इन्सिडेंट, तर तो मी पुढे सांगेल असं तुम्हाला सांगितलं होतं, पण मी तेव्हा सांगितला नाही. तर काल ना आम्ही तुळशीबागेत गेलो होतो आणि आम्ही इथं डेपोतनं बसलो, शेवळावाडी डेपोतून बसलो. गाडी तडला काही लोकं बसली आणि गाडीतडपासून तिथून जी त्या बसमध्ये भांडणं सुरू झाली, तर तिथून तर जोपर्यंत आम्ही स्वा स्व कॅम्पपर्यंत गेलो तिथपर्यंत, पुलगेटपर्यंत, तिथपर्यंत लोकांची भांडणं जी होती ती सुरू होती. जवळजवळ म्हणजे बऱ्याच वेळ जो आहे तो वाद सुरू होता आणि तो कशावरनं झाला तेही मी तुम्हाला सांगते. तर म्हणजे चुकी कोणाची, सगळ्यांची चुकी होती म्हणायला गेलं तर असं, पण बोलणारे काही लोकं जास्त बोलतात, काही ऐकून घेतात असं आहे. तर इथं सगळ्यांची चुकी होती, ज्यांची ज्यांची भांडणं सुरू होती. तर काय झालं, ब ज्या बस म्हणजे जी बस असते सिटी बस, तर त्यामध्ये ना प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं असतं स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी, जे पुरुषांसाठी असं काही लिहिलेलं नसतं बसमध्ये. तो एक पॉईंट आहे, पुरुषांसाठी असं काही लिहिलेलं नसतं, पण स्त्रियांसाठी, गदो गरोदर स्त्रियांसाठी, अपंगांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा सीट्स असतात, तिथं वरच्या साईडला लिहिलेलं असतं. शक्यतोवर ते कोणी पाळत नाही, कारण बसमध्ये एवढी गर्दी असते, ऑफिसला जाणारे सगळे असतात, त्यामुळे ते कोणीही पाळत नाही. क्वचित ठिकाणी पाळलं जात असेल, पण आतापर्यंत मी जितक्यादा गेली ना नाही पाळलं जात. पुरुष ज्येष्ठ नागरिकांच्या ठिकाणी स्त्रिया बसलेल्या असतात, लहान मुलं पण बसलेली असतात, पण काही कोणी कोणाला बोलत नाही. पण काल असं झालं नाही. तर काल सुरुवातीला जी स्त्रियांसाठीची जागा असते ना, स्त्रियांसाठीची जागेवर एक माणूस बसला होता. तर तो माणूस बसला होता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या ठिकाणी एक लेडीज बसली होती, जी की फार यंग पण नव्हती, फार ओल्ड पण नव्हती, मिडल एजची होती, चा पंचे चाळीसपर्यंत, चाळीस पंचेचाळीस वयाची असेल ती. तर एक लेडीज चढली आणि एक जेंट्स चढला गाडी चढला. हे आधीपासून बसले होते सीटवर आणि गाडी चढला ती एक लेडीज आणि जेंट्स चढला. ती लेडीज चढल्या चढल्या त्या माणसाला म्हटली की इथं स्त्रियांसाठीची जागा आहे, तुम्ही इथून उठा. तर तो माणूस उठला नाही तिथून. आणि जो एक माणूस चढला होता तो पण ज्येष्ठ नागरिकच होता, वयस्कर होता. त्याने त्या लेडीजला सांगितलं की ही ज्येष्ठ नागरिकांची जागा आहे, तुम्ही इथून उठा, ही जागा आमच्यासाठी आहे. तर दोन्हीही उठले नाही. ही ही बाई त्या माणसाला म्हटली, तो माणूस उठला नाही स्त्रियांच्या जागेवरनं. हा ज्येष्ठ नागरिक होता, त्या बाईला म्हटला की उठ असं, तीही तिथून उठली नाही. आणि त्या माणसाने त्या बाईला बोलायला सुरुवात केली की तू म्हातारी आहेस, तू असं आहेस. मग तिला तो बोलला, तिनं काहीही त्यावेळेला उत्तर दिलं नाही. मी उठणार नाही, मी रोज प्रवास करते, मी या जागेवरच बसेल, असं त्या लेडीचं म्हणणं होतं. शिकलेली नव्हती कदाचित ती, अशी गावठाण्यातली बाई होती, साधीशी बाई होती फार. तर ती म्हटली नाही उठणार मी, मी इथेच बसेल, मी रोज जाते, मी बसणार, मी उठणार नाही. तो होता वयस्कर. मग त्याने बडबड त्याची सुरू केली की तू वयस्कर आहेस, तू म्हातारी आहेस. त्या माणसानं त्या बाईला बोललं, ती काहीही बोलली नाही. जी एक बाई होती अजून दुसरी, ज्या माणसाला उठायला म्हणत होती, तर ती बाईनं ती थोडीशी मला वाटतं फार जास्त शिक्षित होती आणि ती जास्त शिक्षित असल्यामुळे ती त्याचा गर्व करत होती असं मला वाटतं तिच्या बोलण्यावरनं. कारण की ती बोलताना ना असं असं हसत होती, स्मित हस्य, म्हणजे असं टोमणे देऊन देऊन कसं हसतात गालातल्या गालात, तशी हसून हसून ती त्या माणसाला बोलत होती, जी जो माणूस स्त्रियांच्या जागेवर बसलेला होता. तर तो माणूस उठायला तयार नव्हता. तो म्हटला माझे पाय दुखतात, मी इथून उठणार नाही. ती बाईचं म्हणणं होतं ही स्त्रियांसाठीची जागा आहे, तुम्हाला इथून उठावं लागेल. मग तो उठला नाही म्हणून ती बाई त्या माणसाला तू बाई आहेस, जसा हा माणूस म्हणत होता सेम ही बाई पण तशीच त्या माणसाला म्हणत होती की तू बाई आहेस, साडी नेसून ये, तू साडी नेसून बैस. त्या माणसानं तिला जास्त काही उत्तर दिलं नाही, तो फक्त दोन तीन शब्द बोलला. तो माणूस त्याचा गप तिथं बसून असता. पण झालं असं की त्या बसमध्ये एक माणूस होता, पण तो माणूस नसून तो काय म्हणतात त्याला, छक्का, आता इकडे काय म्हणतात, आमच्याकडे छक्काच म्हणतात, तर तो होता. तर तो ती त्या बाईच्या पुढेच उभा होता आणि ती बाई जोरजोरात त्या माणसाला ओरडत होती, तू साडी नेसून येस, तू बाई आहेस, तू बाई नसून तू छक्का आहेस. असं ती बाई जशी त्या माणसाला बोलली तसा तो पुढचा माणूसाची त्याला जीवावर आली, त्याला संताप आला, कारण की ओरिजिनलमध्ये तो तोच होता, पण तो तसा नव्हता, तो ड्रेस वगैरे प्रॉपर शर्ट पॅन्ट घातलेलं होतं, पण तो आतून तोच होता. तर तो म्हटला तिला, ए बाई तू तुझं बडबड बंद कर, काय तू कटकट लावली, ओरडतेस, असं तसं तो बोलायला लागला. त्या बाईची आणि त्या मुलाची झाली सुरू झाली. मग तो तिला टाळ्या वाजवून दाखवायला लागला की आहे तू काय त्याला म्हणतेस, असं तसं आहेस. आणि जो भांडण सुरू झाली गाडीतळपासून पुलगेटपर्यंत जवळजवळ अर्धा पाऊण तास ती भांडण सुरू होती बसमध्ये. तर ह्यामध्ये चुकी कोणाची काहीही माहीत नाही. आता ती बाई फार जास्त शिक्ष शिक्षित होती, त्यामुळे ती जरा अति बोलत होती कदाचित, मी तुम्हाला जास्त सांगू नाही शकत ते, पण ती ज्या ज्या वेळेला तिथं आम्ही उभं होतो ना त्या याच्यानं ती जास्त बोलत होती. आणि तिची तिचं म्हणणं होतं की मला जागा हवी आहे बसायला, जर तुम्हाला बसमधून प्रवास जमत नसेल तर तुम्ही प्रायव्हेट जा, पण बसने जायचंच असेल तर मग तुम्हाला मॅनेज करून जावं लागेल, भांडण करून काही उपयोग नाही आहे. मी किती वेळ तिथं बसून होती. एका वेळेला मला असं वाटलं की ही बाई इतकी बडबड करते, कारण ती माझ्या शेजारीच उभी होती. आई आणि मी बसलो होतो, ती शेजारीच उभी होती. मला एक वेळेला वाटलं की त्या बाईला बसायला जागा द्यावी आणि आपण उभं राहावं, म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल. पण नंतर ती ज्या पद्धतीनं बोलायला लागली ना, मला असं वाटलं की काही गरज नाही आहे, ही जरा जास्त शाणी आहे म्हणून हिला जागा न दिलेलीच बरी. आणि माझ्यापुढे एक लेडीज उभी होती, आमच्या आईच्याच वयांची होती. मी अर्ध्यापर्यंत उभी राहील बसून होती, पण नंतर मला तिच्याकडं बघून असं वाटलं की हिला बसायला जागा द्यायला हवी. मग नंतर मी तिला बसायला दिल्या आणि मग मी उभी राहिले आणि तशीच गेले. माणसं जर चांगली असली ना, वयस्कर असली पण स्वभावानं चांगली असली ना, तर त्यांना कोणीही मदत करतं. पण आपण फार जास्त जर बोलायला गेलो ना, समोरच्याला त्याची किंमत जी आहे ती उरत नाही. तसंच त्या बाईबरोबर झालं असेल असो. तर असा सगळा कालचा जो इन्सिडंट आहे तो झाला. आणि बसमधला प्रवास जो आहे ना, असाच भांडणातच ऐकत ऐकत आम्ही दगडूशेठपर्यंत पोहोचलो कालच्या दिवशी. आणि दगडूशेठचं पण दर्शन छान झालं, बाहेरनंच केलं, आतनं गेलो नाही आम्ही. आणि तुळशीबागेत पण गेलो ना, आईंकडनं आमच्या फार जास्त चाललं जात नाही, पण आम्हाला इच्छा होती <laughs> जायची, कारण शॉपिंग करणं प्रत्येकाला आवडतं, त्यांनाही आवडतं, म्हणून मग आम्ही गेलो. पण आम्ही पूर्ण फिरलो नाही. आम्ही जिथपर्यंत गणपती आहे ना, तुळशीबागचा गणपती, एंट्री केली, तुळशीबागच्या गणपतीपर्यंत गेलो आणि मग तिथून आतनं रस्ता घेऊन मंडईकडं गेलो. बस एवढंच आम्ही फिरलो, फार जास्त नाही. आम्ही साडेदहा अकराला गेलो होतो आणि अडीच पावणे तीन, म्हणजे खरं तर सव्वा दोनपर्यंतच घरी आलो असतो, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला जवळजवळ पावणे तीन तीन झाले घरी येते. तर लवकर आलो आम्ही, नाहीतर मोस्टली तुळशीबागेत पूर्ण दिवस पण अपूर्ण पडतो. पण एवढं काही सामान नव्हतं, कारण गणपती आत्ताच गेले होते आणि गणपतीच्या वेळेला सगळ्या लोकांनी जी आहे ती खरेदी करून घेतलेली होती. आता नवरात्री येईल आणि दिवाळी येईल, त्यावेळेला लोक परत तिथे गर्दी जी आहे ती सुरुवात होईल गर्दी व्हायला दिवाळीची, नवरात्राची.
असो, तर आता बघू रोनित येईल ना तेव्हा काय होतं काय नाही. आता मी माझ्या बाकीच्या कामांना लागते. अरे हळू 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 रोनित, रोनित, अरे काय झालं? का फेकू नको, फेकू काय मला काय माहिती आबांना. अरे रोनित फेकू नको, आबा येणार आहेत, लगेच येणार आहेत आबा. आबांना शेतात जायचं होतं, शेताची कामं होती म्हणून तू फेकू नको. तू फे माझी नवीन साडी आहे, ती खराब करू नको. काय मिळालं? शार्पनर. अरे येणार आहेत परत, आणि आपल्याला दिवाळीला जायचंच आहे ना जळगावला, मग नाही जायचं? येणार आहेत आबा, लगेच येणार आहेत, डिसेंबरमध्ये यायचंच आहे त्यांना. सगळा सामान फेकू नको आणि तू पसारा करू नको. काय फेकतोय रोनित, तू का पसारा करतोय? ते रडायचं नाही बेटा, येणार आहेत आबा.
शाळेतनं आल्या आल्या आमचं खूप रडून झालं होतं, रोनितचं खूप रडून झालं होतं. आणि माझा पसारा जो आहे तो स्टिचिंगचा आहे. का जी स्टिचिंगची कामं होती ना सध्या मी बंद होती, म्हणजे आई आबा होते तोपर्यंत, पण ते गेले तर म्हटलं चला आता काम करूया. तर ती कामं सुरू होती आणि रोनित आला शाळेतनं आणि त्याला बाहेरनंच कळून गेलं, बाहेर चप्पल नव्हती आणि ते चप्पल न बघताच त्याला कळलं की आबा घरात नाही आहे का, म्हणून तो दारातनंच मला आबा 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 कुठं आहे विचारायला लागला. कारण आईंची पण चप्पल नव्हती ना आबांची पण नव्हती. त्याला लगेच क्लिक झालं. मग रडून झालं, खूप हे झालं, मग बोलत नव्हता, शांत होता किती वेळ. आणि मग शेवटी त्याला जवळ घेतलं, जवळ घेऊन बऱ्याच वेळ मी त्याला काही समजवलं की ते येतील परत असं, पण आम्हाला अजिबात ऐकून घ्यायचं नव्हतं, रागातच होता तो, कारण ते न सांगता गेले होते. त्यांनी रोनितला काहीही कल्पना दिलेली नव्हती किंवा मी दिली नव्हती. आणि त्याचं रडणं जे आहे ते सुरूच होतं आणि इथं राग राग आलेला होता त्याला. आणि मग ते सगळं झाल्यानंतर त्याला मी समजवलं की चला चला आपण आईस्क्रीम खाऊन येऊ. तर आमचं जे सॉर्टिंग आहे ना ते आईस्क्रीमवर झालं होतं, पण ते तेवढ्यापुरताच होईल. नंतर त्याला आईस्क्रीम वगैरे खाऊन झाल्यावर परत त्याचं जे आहे ते रडणं राहणारच आहे, मला माहिती आहे, पण तेवढ्यापुरता का असेना शांत होण्यासाठी मग मी त्याला आईस्क्रीम घेण्यासाठी घेऊन गेले बाहेर.
रडून झालंय आमचं, रडून झालंय आणि आईस्क्रीमवर सॉर्ट सॉर्ट आउट झालंय आमचं. आता चाललोय आईस्क्रीम आणायला. आईस्क्रीम खायची आहे असं सांगितलं तेव्हा शांत झालाय, नाही तर रडणं काय बंदच नव्हतं आमचं, आहे ना? मुद्दाम रडला म्हणजे तू, आहे ना?
नाही.
नाही, आबा हवेच येतील ना आपल्याला आपल्याकडे डिसेंबरमध्ये, है ना? परत येणार आणि आपण जाणार आहे दिवाळीला. मग मग काय रडायचं?
तिकडे मजा नाही होणार.
मग इथंच पाहिजे आबा. ठीक आहे.
त्यांना नाईन फ्लोअरवर घर घ्यायला पाहिजे,
कशाला नाईन फ्लोअरवर कशाला?
कारण तिकडे एक खाली पडलाय घर.
मग नाईन फ्लोअरवर कशाला राहतील? आपल्याच सोबत राहतील ना. नाईन फ्लोअर कशाला?
अरे मग ते राहणार कसं काय?
आपल्या घरी, आपलं घर आहे ना, मग सेपरेट कशाला? अरे जळगाव गाव आहे आपलं, म्हणून ते तिथं जातात. चल. आता किती खुश आहे आईस्क्रीम मिळताच. हा
पण आबा इलेव्हन फ्लोअर.
गेलं असेल कोणी.
आईस्क्रीम घेऊन आलो आणि आता जितक्या वेळ शांत राहता येईल तितक्या वेळ राहील, बघूया. आता तरी शांत आहे. तर आजचा व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांनी जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. बाय.